माझ्याकडे दुसरं ऑप्शनच नाहीये, मी करणार काय? दुःख तर होतं यूट्यूब सोडायचं म्हटल्यावरती. सगळे म्हणतात यूट्यूबवरती पैसा आहे, पण मला एक फुटकी कवडीही नाही मिळाली अजून. तीन वर्ष काम करून तीन वर्ष माझे वाया गेले आणि फायनल मी हा निर्णय घेते. तुम्हाला टायटल आणि थंबनेल बघून समजलं असेल की नक्की कोणत्या विषयावरती मला व्हिडिओ बनवायचा आहे. खूप वाईट वाटतं माहिती का, तीन वर्ष दिलेत मी यूट्यूबला, तीन वर्ष, चेष्टा नाहीये. आणि हा जो निर्णय आहे मी खूप विचार करून घेतलेला आहे. दुःख तर होतं यूट्यूब सोडायचं म्हटल्यावरती, कारण खूप गोष्टी ठरवल्या होत्या यूट्यूबमध्ये सक्सेस मिळाल्यानंतर हे करेन ते करेन, काहीच शक्य नाही झालं. तीन वर्ष मी वाया घालवले आणि आत्ता रडून सांगते तुम्हाला, माझ्याकडे दुसरं ऑप्शनच नाहीये, मी करणार काय? मी खूप व्हिडिओ बनवले, खूप जास्त. असा विचारही केला नव्हता की म्हणजे हे असं होईल. तीन वर्ष झालं मी कंटिन्युअसली व्हिडिओ टाकते टाकते, पण काहीच उपयोग होत नाहीये. पण आता खरंच मला खूप जास्त कंटाळा आलाय. मी थकले व्हिडिओ टाकून टाकून, एकही व्हिडिओ व्हायरल जात नाहीये. शंभर डॉलर कंप्लीट होण्यासाठी मला जवळजवळ आता तीन वर्ष पूर्ण होतील. आज आठ तारीख आहे, आठ जुलै दोन हजार बावीसला मी माझं चॅनल ओपन केलं होतं. आज आठ जुलै दोन हजार पंचवीस आहे, तरीसुद्धा काही उपयोग होत नाहीये. आणि मी फायनली हा डिसिजन घेतलेला आहे की यूट्यूब मी सोडते, बंद करते, बास, खूप झालं. आम्ही इतकी मेहनत घेतो, इतकं स्ट्रगल करतोय, तरीसुद्धा काही उपयोग होत नाहीये. यूट्यूब टीमला फक्त जे फालतू व्हिडिओ आहेत त्यांना मात्र खूप जास्त काय म्हणतात त्याला, अल्गोरिदम पण असं आहे की चांगल्या गोष्टींना सपोर्ट नाही करत. आणि माझ्यासारखे भरपूर यूट्यूबर्स आहेत जे खरंच म्हणजे एक आशा घेऊन, एक मनामध्ये स्वप्न घेऊन सोशल मीडियावरती आलेले आहेत. आणि आमचं खूप बोलणं होतं की बाबा आज बघ ना, आज व्हिडिओला व्ह्यूज झाले नाहीत, आज अशी हेट कमेंट आली, हे असं तसं वगैरे, पण काही उपयोगच होत नाही आहे, करणार काय? खूप प्रयत्न केले, सगळ्या प्रकारचे व्हिडिओ टाकून बघितलं, फूड असेल, ट्रॅव्हलिंग असेल, फूड चॅलेंज असेल, रेसिपी, ब्लॉगिंग, डेली रुटीन, या सगळ्या गोष्टी टाकून बघितल्या तरीही काही उपयोग होत नाही आहे. त्यामुळे फायनली हा मी डिसिजन घेतला आहे की मी आज यूट्यूब मी बंद करते. आणि मला सगळेजण कमेंटमध्ये विचारत होते की धनू तू खरंच बंद करतेस का? तर हो, मी खरंच बंद करते यूट्यूब, कारण खूप त्रास होतो माहिती का. यामुळे पर्सनल लाईफ तर सोशल मीडियामुळे डिस्टर्ब आहेच, त्यात काही वाद नाही आहे. स्वतःचा जो क्वालिटी टाईम आहे तोही द्यायला मिळत नाही स्वतःला. प्लस बघा ना, बाकीचे व्हिडिओ आता मी तुम्हाला काय सांगू, यूट्यूबवरती जे काम करतायत त्यांना तर माहिती आहेच की किती त्या व्हिडिओंना रीच मिळते. आपण इतके कष्ट घेतोय पण काहीही उपयोग होत नाहीये. खूप दुःख होतंय माहिती का, कारण पाचशे प्लस मी व्हिडिओ माझ्या चॅनलवरती टाकलेले आहेत आणि एकही व्हिडिओ व्हायरल नाही आहे. दोन तीन व्हिडिओ व्हायरल गेले असतील पण त्याचे मला पैसे नाही मिळाले. सगळे म्हणतात यूट्यूबवरती पैसा आहे, पण मला एक फुटकी कवडीही नाही मिळाली अजून. तीन वर्ष काम करून तीन वर्ष माझे वाया गेले. दिवसातले सहा ते सात तास मी यूट्यूबला द्यायचे, ते सुद्धा माझे कष्ट वाया गेले आणि काहीच उपयोग झाला नाही. मी माझा किमती वेळ जो आहे तो इन्व्हेस्ट केला यूट्यूबमध्ये, मट पण पण काहीच उपयोग नाही झाला. दिवस रात्र उठता बसता झोपताना सगळीकडे चोवीस तास फक्त डोक्यामध्ये हाच विचार असायचा की कधी चॅनल ग्रो होईल, असं कोणता व्हिडिओ मी टाकेन, कोणता चांगला कॉन्टेंट जो आहे तो ऑडियन्सपर्यंत मी देईन. आणि फायनल मी हा निर्णय घेते. मला खूप दुःख होतंय माहिती का यूट्यूब सोडायचं म्हटल्यानंतर, कारण किती कष्ट घेतले ते फक्त मला माहिती आहे आणि जे कॉन्टेंट क्रिएटर आहेत त्यांना माहिती आहे. मी खरंच खूप थकले व्हिडिओ टाकून आणि वाट बघून की आज ना उद्या होईल, आज ना उद्या होईल, एक चान्स देऊन बघूयात. लिटरली सगळे हसायचे, मूर्ख बोलायचे, ही तर खुळी आहे असं बोलायचे सगळे की हां याचाही व्हिडिओ बनवला असतील ना गं धडू, आणि हसायचे, खिल्ली उडवायचे. तरीही मी नाही थांबले. मी तीन वर्ष कंटिन्युअस मी यूट्यूबला दिले, पण आज हे असं होतंय आणि खूप दुःख होतंय. पण बास आता खूप झालं, कारण यामुळे आमच्या पर्सनल लाईफवरती सुद्धा खूप जास्त परिणाम होतोय आणि इतकं सगळं मी यूट्यूबसाठी नाही करू शकत.
बस खरंच म्हणजे मी आणखीन काय बोलू. मी म-, माझं चॅनल तर तीन महिन्यामध्ये मॉनिटाईज झालं, त्यामध्ये तर काही वादच नाही आहे. पण तीन वर्ष लागले मला शंभर डॉलर पूर्ण होण्यासाठी आणि शंभर डॉलर अजूनही पूर्ण नाही झालेले. पूर्ण होण्यासाठी अजून, अ, माझ्या मते बारा तेरा डॉलर शिल्लक असतील. आता तर मी ती अपेक्षाच सोडून दिली की, अ, ऑडियन्स येईल आणि बघेल आणि, अ, अप्रिशिएट करेल वगैरे. काही काही नाही. काही जण तर फक्त की बाबा यांच्या लाईफमध्ये काय चाललेलं आहे यासाठी व्हिडिओ बघतात. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, आम्हाला तितका एक व्ह्यू तरी मिळतो. पण मी काय बोलू, मी माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या थ्रू जे काही सगळ्या कॉन्टेंट क्रिएटरचं दुःख आहे, माझं पर्सनली दुःख आहे, ते मांडण्याचा, अ, पुरेपूर प्रयत्न केलेला आहे अगदी प्रामाणिकपणे. तरीही ऑडियन्सला, अ, काय आवडतं मला नाही माहिती. नेहमी हसत व्हिडिओ बनवणारी मी आज लिटरली तुमच्यासमोर रडून व्हिडिओ बनवते. मी हाही नाही विचार केला की आता ही हा व्हिडिओ जर माझी मम्मी बघेल, माझे भाऊ बघतील, निलेश बघतील, काय विचार करतील की बाबा इतक्या हौसेने तिने चॅनल ओपन केलं होतं पण तिला रिस्पॉन्स नाही मिळाला. आता मी करणार काय दुसरं? मी हतबल झाले, हताश झाले, मी खूप, अ, त्रास होतो या गोष्टीचा. आणि, अ, मी खरंच तो उद्यापासून माझे व्हिडिओ नाही येणार आहेत. हा माझा शेवटचा व्हिडिओ आहे यूट्यूबवरचा, कारण मी खरंच थकली आहे आणि मी खरंच सगळ्यांना सगळ्यांसमोर मी ना मला खरंच आता माफ करा, माझी जी ऑडियन्स आहे गिनी चुनी शंभर दोनशे लोक बघतात, मला खरंच माफ करा की आता बास माझ्याच्याने नाही होणार आहे यूट्यूब वगैरे नाही, आता संपलंय, सहनशक्तीच्या पलीकडे गेलेलं आहे, सहनशक्ती संपलेली आहे. यूट्यूब आपल्यासाठी नाही आहे, खरंच नाही आहे. माणूस किती प्रयत्न करणार ना, प्रयत्न करून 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 वैताग आलाय अक्षरशः, म्हणजे खरंच. त्यामुळे हा घेतलेला निर्णय मी खरंच योग्य आहे असं मला वाटतंय. आणि तुम्ही जर विचार करत असाल ना दोन हजार पंचवीसमध्ये चॅनल ओपन करूया आणि ग्रो होईल वगैरे, हे सगळं हे सक्सेस, फेम, सोशल मीडियाच्या थ्रू जो काही मिळणारा पैसा आहे, लक्झुरियस लाईफस्टाईल वगैरे, हे एक प्रकारे मृगजळ आहे आणि आपण त्याच्या पाठीमागे धावतोय, पण ते प्रत्येकाच्या नशिबात नसतो. त्यामुळे मी हा डिसिजन घेतलेला आहे.
ओके, तर हा एक प्रँक होता, पण हे हा जो आहे तो टायगर बाम मी लावलेला होता माझ्या डोळ्यांना. ऑलरेडी माझे बटाटेसारखे मोठे डोळे आता आणखी जास्त मोठे झालेत आणि माझ्या मते माझ्या लाईफमध्ये याच्यापेक्षाही वाईट गोष्टी घडल्या असतील, पण मी नाही रडले. पण आता काय करणार, मला खरंच रडायला येत नाही आणि मी इतकीही इमोशनल फुल नाही आहे की बाबा कोणत्या तरी छोट्या मोठ्या गोष्टीसाठी मी असं करेन, रडून वगैरे सांगेन. हा प्रँक होता आणि यूट्यूब तर मी अजिबात नाही सोडणार, जोपर्यंत इंडियामध्ये यूट्यूब आहे तोपर्यंत नाही सोडणार आणि ट्राय तर करत राहणार आहेच मी. भलेही माझ्या नशिबात नसेल ना तरी सुद्धा मी ट्राय करून ते मिळवणार म्हणजे मिळवणार. आणि मला <laughs> हसत खेळतच व्हिडिओ बनव म्हणजे बनवायला आवडतं. ते रडकं वगैरे थोडंसं पचनी पडत नव्हतं, पण काय करणार, कॉन्टेंटसाठी करावं लागतं. ऑडियन्सला जे हवं आहे ते देणं आमचं काम आहे. आणि हा खरंच म्हणजे मी माझ्या ऑडियन्सवरती केलेला प्रँक आहे, जी काही शंभर दोनशे माझ्या ऑडियन्स आहे. आणि अरे बापरे, झोपतो रे झोपतो हा टायगर बाम, खरंच टायगर सारखा आहे. आणि नाकामध्ये तर ठूस ठूस के भर आहे, ऑलरेडी नाकामध्ये शेंबूड आहे, त्याच्यामध्ये हा टायगर बॉम्ब आणि <laughs> माझे डोळे, देवा काय काय करावं लागतं खरंच. आणि हे ना एक पाचच सेकंद झोमतो आणि पाणी येतं. माझ्यामध्ये मी तीन ते चार वेळा लावला असेल. बिहाइंड the scene मी तुम्हाला दाखवेनच पुढे व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही जर दोन हजार पंचवीसमध्ये यूट्यूबवरती येण्याचा विचार करत असाल, तुमच्यामध्ये टॅलेंट असेल, पेशन्स असेल आणि स्वतःवरती विश्वास असेल आणि कामामध्ये प्रामाणिकपणा असेल ना, तर नक्कीच तुम्हाला सक्सेस मिळेल. सोशल मीडिया हा प्लॅटफॉर्म असा आहे, मी हजार वेळेला बोललेले आहे, कधी कोणी व्हायरल होईल, कधी कोणी झिरोपासून हिरो होईल नाही सांगू शकत. पण हे फक्त सोशल मीडियाचं नाही सांगत आहे मी, आपण आपल्या हे आहे ते सोशल मीडियाचं रिअल लाईफ आहे. रिअल लाईफमध्ये सुद्धा तुम्ही जे काही काम करताय त्यामध्ये सातत्य ठेवा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, प्रामाणिकपणा ठेवा आणि स्वतःच्या कामावरती प्रेम करा. त्यावरती निगेटिव्ह इम्पॅक्ट नका पाडून घेऊ की बाबा नाहीच होणार आहे, हेच होणार आहे, असंच होणार आहे, तसंच होणार आहे वगैरे, कारण ते तसंच निगेटिव्ह होतं. निगेटिव्ह वेने कोणत्याही गोष्टी घेऊ नका. आणि हा प्रँक जो आहे फक्त प्रँक म्हणून घेऊ नका, एक पॉझिटिव्ह वेने सुद्धा घ्या की बाबा काहीतरी तुमच्यापर्यंत चांगल्या गोष्टी पोहोचतील. आणि मला खूप जण डी एम करून विचारतायत, कमेंटमध्ये विचारतायत, पर्सनली ज्यांच्याकडे माझा नंबर आहे ते मला विचारतायत की धनु तू खरंच सोडतेस की काय यूट्यूब, आम्ही तुझ्याकडे बघून यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे. अरे बाबा मी नाही सोडणार आहे यूट्यूब. यूट्यूबने मला बॅन केलं तरी चालेल, पण मी यूट्यूबला नाही सोडणार आहे, कारण माझ्याकडे दुसरं ऑप्शन नाही आहे. आणि मी खरंच दिलेश नंतर जर कशावरती प्रेम केला असेल तर यूट्यूबवरती. आणि हे जे रडारडीचा जो काही सुरुवातीचा खेळ होतो तो माझ्याकडे दुसरा ऑप्शनच नाही आहे. ऑडियन्सला कसं एंगेज ठेवणार मी? तर हा जो आहे टायगर बॉम्ब मी यूज केलेला आहे. मला मी खरं सांगते, मी अजिबात इमोशनल नाही आहे. कितीही वाईट गोष्टी लाईफमध्ये माझ्या घडू देत आणि घडून गेलेल्या आहेत. मला निलेशला ना दोघांनाही रडायला नाही येत, माहिती नाही का, पण नाही येत रडायला. आता रडणार तरी कसं, त्यामुळे हा जो टायगर बाम आहे, विक्स पण होतं तो ते काही कामच करेना, त्यामुळे हा टायगर बॉम्ब जो आहे तो मी यूज केला. ठीक आहे, हा झाला जोकचा पार्ट. आता महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला जर खरंच सोशल मीडियावरती यायचं आहे, काम करायचं आहे, तर पेशन्स ठेवणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. मला तीन वर्ष लागलेले आहेत, तर म्हणजे शंभर डॉलर पूर्ण होण्यासाठी मी सांगितलं बारा तेरा डॉलर शिल्लक आहे, तेही पूर्ण होतील. भलेही मला तीन वर्ष नाही, आणखीन तीन वर्ष घालवावे लागले तरीही चालतील, आणखीन तीस वर्ष द्यावे लागलेत कि किंवा जोपर्यंत मी जिवंत आहे, माझ्या श्वासामध्ये श्वास आहे तोपर्यंत यूट्यूबला माझा सगळा वेळ द्यावा लागला तरीही चालेल, पण मी यूट्यूब नाही सोडणार आहे हे लक्षात ठेवा. ज्या वेळेला इंडियातून यूट्यूब बॅन होईल त्याच वेळेला माझा सुद्धा यूट्यूबवरून पत्ता कट होईल. पण हे असं रडून किंवा सिंपती वगैरे, तो सुरुवातीचं तर तेच थोडंसं इंटेन्शन होतं की बाबा याने तरी सिंपती मिळेल, त्यासाठी सगळ्या गोष्टी केल्या होत्या. आणि कसं आहे, आपण कोणतंही फील्ड असू दे, कोणतंही, हे सोशल मीडियाचंच नाही सांगत आहे मी, कोणतंही फील्ड असू दे, प्रत्येक गोष्टीमध्ये सक्सेस मिळण्यासाठी त्या गोष्टी म्हणजे ते म्हणतात ना, स्वप्नातल्या गोष्टी सातत्यामध्ये उतरण्यासाठी, रिअल त्या सगळ्या गोष्टी अनुभव करण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो. आणि मला असं वाटतं ज्या गोष्टीला जितका वेळ लागतो ना तितका ती गोष्ट वेळ घेऊ दे, कारण ह्याच्यापेक्षा चांगलं काहीतरी असेल म्हणून तितका वेळ लागत असेल, हेच आपल्या मनाला समजवायचं आणि आपण काम करत राहायचं कोणत्याही अपेक्षेशिवाय. म्हणूनच मी यूट्यूबवरती मे बी कोणीही मला मोटिवेट न करता तीन वर्ष आहे. मी तर आज आत्ता माझे जे फ्रेंड्स वगैरे आहेत त्यांना तर मोटिवेट करत असते की बाबा नको नको नाही ना सोडायला नको, हे करून बघूया ते करून बघूया, डेली ब्लॉगमध्ये हे थोडंसं इमोशनल थंबनेल बनवून बघूया, झालं तर झालं, असं तसं वगैरे आमचं जे काही कम्युनिकेशन आहे ना ते असतं. पण मी तुम्हाला खरं सांगते, या तीन वर्षामध्ये मला मोटिवेट करणारं कोणीही नाही आहे, कोणीच नाही आहे. माझ्या नवऱ्याला तर यामधलं काही ढेकळं कळत नाही. त्यांचं इतकंच असतं की तुझे पैसे जरी आले ना धनू तरी ते तुझ्यापुरतेच ठेव, कारण माझा नवरा तेवढा कमवतो की मी बसून नाही झोपून सुद्धा खाईन.
पण ते म्हणतात ना की बाबा स्वतःला सुद्धा प्रूफ करावं लागतं, कारण खूप लोकांनी असं डिवचलेलं असतं की बाबा हे असं तसं वगैरे. तर ठीक आहे, असू दे, ती ती गोष्ट नंतरची आहे. पण स्वतःसाठी का होईना, इतरांसाठी नाही, स्वतःसाठी का होईना, स्वतःला प्रूफ करण्यासाठी का होईना, काही ना काहीतरी करत राहणं गरजेचं आहे आणि स्वतःला गुंतवून ठेवणं जास्त गरजेचं आहे. भलेही त्यातून फायदा मिळू दे नाही मिळू दे, एक सॅटिस्फॅक्शन तरी मिळतं की बाबा आजचा वेळ आपला वाया नाही गेला, आपण कशामध्ये तरी गुंतवणूक केली त्याची. तर हे सगळं असं होतं. तर आजचा व्हिडिओ हा असा होता, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. प्रँक तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि मी रडणाऱ्यातले अजिबात नाही आहे बरं का, <laughs> मला रडायला मुळात आवडतच नाही, कारण खूप गोष्टी आहेत ज्याला आपण अजून सामोरे जायचं, याच्यापेक्षाही मोठे प्रॉब्लेम्स आपल्या लाईफमध्ये येतील. मग ते रडारडी करून, इमोशनल होऊन, मग समोरच्याला आपलं दुःख सांगून काहीही उपयोग होत नाही. उलट मी तर म्हणेन जितकं तुम्ही लोकांना सांगाल ना तितकं ती गैरफायदा घेतात. त्यामुळे जे काही ज्या गोष्टी अजिबातच कोणाला सांगायच्या नाहीत त्या ऑफकोर्स आपण आपल्यामध्ये ठेवणं जास्त गरजेचं आहे. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ हा असा होता. प्रँक कसा वाटला नक्की सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care. Tiger bomb, sorry balm. मग डोळ्यातून पाणी कसं काढणार? अरे देवा, हे खूपच जास्त हे आहे. ठीक आहे, असू दे, सुरू करूया व्हिडिओला. ओके.